हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर घरी आली आहे, चहा घेतला आहे आणि आत्ता व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि आज एक छान गोष्ट अशी घडली की फायनली घरात आज वायफाय लागलेलं आहे. इतक्या दिवसापासून त्यांना म्हणत होते लावा लावा, पण आज त्याला फायनली मुहूर्त लागला आहे. म्हणजे 3-4 दिवसापूर्वीच त्याचा रिचार्ज केला होता, पण त्यांचं शेड्यूल पुढे पुढे जात होतं. आणि वायफाय बसवण्याचं कारण म्हणजे असं की काय होत होतं, आपला रेग्युलरचा तर पॅक असतोच फोनचा रिचार्जचा, तर त्याच्यामध्ये 2 GB net येतं, तेवढं मला भरपूर होतं. म्हणजे इवन ते संपत पण नाही, फार फार तर 1.5 GB किंवा 1 GB एवढंच संपतं. पण काय होतं ना की हे व्हिडिओज पोस्ट करायचे असले ना यूट्यूबवरती, तर मग काय होतं की मला एक्स्ट्राचा रिचार्ज पॅक करावा लागतो, कारण 2-3 GBचे व्हिडिओज असतात, मग त्याच्यासाठी परत दुसरा रिचार्ज करावा लागतो. आणि आणखी एक गोष्ट काय होते ना की इथं रूममध्ये बेडमध्ये 5Gची रेंज येत नाही, 4Gची रेंज येते. त्यामुळे 4Gच्या रेंजमध्ये व्हिडिओ पोस्ट करायला आणखी जास्तीचा वेळ जातो, मग त्यासाठी इकडं बाहेर यावं लागतं पोर्शमध्ये. त्यामुळं मग माझा व्हिडिओ जो आहे ना कधी कधी 4-4 5-5 तास म्हटलं तरी पोस्ट होत नाही. त्यामुळं मग मी त्यांना बरेच दिवसाचं म्हणत होते की वायफाय बसवा बसवा आणि TVला पण कनेक्ट होईल म्हणून. सो फायनली ते आता घरात लागलं आहे. आत्ता जस्ट गेले ते लोक सगळं कनेक्ट वगैरे करून आणि सुरू झालं आहे आता. आणि आता काही मिनटामध्येच व्हिडिओ जे आहेत तर ते चॅनलवरती पोस्ट होतील, कारण नेटवरती मोबाईलच्या नेटवर्कमध्ये डाटामध्ये पोस्ट करायला खूप जास्तीचा टायमिंग लागतो. सो ते झालं आहे आता. आणि दुसरी एक गोष्ट, आता वायफाय लागलं आहे, बरेचसे नेटफ्लिक्स वगैरे जे आहेत तर ते चालत आहेत त्याच्यावरती TVला. त्यातली मला पहिली एक वेब सिरीज बघायची, ZEE5वरची मिसेस वेब सिरीज. मी बरेच दिवसापासून तिच्या शोधात होते, पण ती म्हणजे मला बघायला असा वेळ पण नाही मिळाला. आणि त्याचा माझा नेमका प्रीमियमचा रिचार्ज जो आहे ZEE5चा तर तो संपला होता आणि मग मी परत रिचार्जच नाही केला आणि मग आता हे वायफाय बसवलं. त्यामुळे मी आता पहिली ती मिसेस जी वेब सिरीज आहे तर ती बघणार आहे मी.
आणि खरं सांगू का, इतकी सुंदर वेबसिरीज आहे ती की त्यामध्ये एका मुलीचे जे काही स्वप्न असतात तर ती लग्नानंतर ना कसे सगळे बाजूला ठेवून ती घर हँडल करते, त्यातमध्ये तिला किती ते डिप्रेशन येतं त्या स्वप्नांसाठी वगैरे, इतकं सुंदर त्या वेबसिरीजमध्ये दाखवलेलं आहे ना. तर तुम्ही नक्की ही वेबसिरीज बघा, खरंच खूप छान आहे वेबसिरीज ही. आणि मग थोड्या वेळानंतर ना राणी आली होती घरी आज. म्हणजे आम्ही दररोज पंडित शाळेमध्ये जात असतो इथं ग्राउंडवरती, पण आज नेमकं मला घरी गाडी नव्हती, पप्पा घेऊन गेले होते. तर मग तिला म्हटलं तू घरीच ये इकडं. तर मग ती आली होती आणि येताना हे पावभाजीचं पार्सल घेऊन आली होती.
आणि इथे एक आष्टीमध्ये आनंद रेस्टॉरंट आहे नाश्त्यासाठीचं, तिथं खूप छान पावभाजी मिळते, तर ही तिथूनच घेऊन आली होती. आणि मग ते दोघेजण इथं बाहेर खेळले. आणि राजा तर खूप छान सायकल चालवतो, ही पण छोटी पण चालवतो आणि दुसरी मोठी पण आहे एक, ती पण चालवतो. म्हणजे त्याला कोणी शिकवली वगैरे नाही, पण आता मध्ये आणू होतं इथं, तर मग आणूला येते सायकल, तर त्याची बघून बघूनच तो शिकला आणि आता मस्त छान चालवतो. रिव्हर्स पण घेता येते, ते सगळं मागे पुढे बघून तो अनुचं बघून शिकला खरं तर सायकल चालवायला.
मोठी सायकल का नाही आणली? तिकडे चल ना, माझ्या अंगावर कुठं, तिकडे चल ना समोर.
आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर आज काही जास्तीचा स्वयंपाक नव्हता करायचा, त्यामुळे मग फक्त वरण भातच करणार होते, कारण सकाळच्या थोड्याशा पोळ्या होत्या. आणि मग म्हटलं वरण केलं तर मग रस्सा भाजी पण होईल वरण चपातीसाठी, आणि राजला पण भात होईल, मी पण वरण भातच खाणार होते. आणि त्याच्यामुळे मग थोडासा भात आणि वरण एवढंच लावलं आणि सकाळच्या थोड्याशा पोळ्या होत्या, मग त्याच्यामध्ये तेवढं ॲडजस्ट झालं. आणि मग आता हे सगळं करून घेतल्यानंतर ना राज आम्ही सगळे जेवायला बसलो आहेत आणि आम्ही सगळे सोबतच जेवतो. आणि त्याचा एक फायदा असा झाला आहे, आमचं सगळ्यांचं बघून बघून एकत्र जेवायचं, राज त्याच्या हाताने खायला शिकला. आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर मग त्याला म्हटलं आज अभ्यास करायचा का, तर तो बोलला हो करायचा. तर मग त्याची बॅग घेतली, तर मॅडमनी एक अशी स्टँडिंग लाईन दिली होती काढायला, डॉट डॉट करून दिल्यानंतर मग तो छान काढतो, पण इतके नखरे करतो ना अभ्यास करताना जास्तीचं, म्हणजे ना इकडं बघल तिकडं बघल, पेजच उलटीन, पायच पसरून देईल, 5 मिनिटांनीच एक अक्षर काढेल, इतके नखरे करतो ना, एक पेज करायला 1 तास तरी आरामशीर लावतो. पण ठीक आहे करतो, कधी कधी चिडायला पण होतं लय, पण करतो. तिथं स्कूलमध्ये पण एक पेज करून घेतात आणि घरीही देतात एक पेज. आणि छान केलं कोणी स्टुडंटनी तर त्यांना चॉकलेट वगैरे देतात. राजला पण एकदा दोनदा चॉकलेट दिलं होतं, त्याने होमवर्क करून नेला होता. तर मला घरी येऊन म्हणतो, मम्मा मी आज छान अभ्यास केला, मॅडमने मला चॉकलेट दिलं. मग त्या चॉकलेटच्या ह्याने तरी घरी येऊन म्हणतो आज आपण अभ्यास करायचा का. आणि आता राजचा अभ्यास वगैरे झाला आहे, आता झोपला आहे तो आणि करतो. आणि आता शाळेत पण एकटा बसायला लागला आहे आता सोमवारपासून. आधी 2-3 दिवस त्याची आजी जात होती, 2-3 दिवस जरा आणलं त्याने अंगात, पण मग नंतरनं राहिला. आता सोमवारपासून एकटा बसतो, कोणी नाही जात त्याच्यासोबत आणि चांगली सवय लागली. माझं तर एवढं आहे की त्याला आत्ता तो फक्त तिथं जाऊन एकटा बसला आणि जेवण करून जरी घरी आला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आता एकटा बसायला लागला, खेळायला लागला. सुरुवातीचे 2-3 दिवस तो कोणामध्येच मिक्स नाही झाला, खेळत नव्हता ऑलरेडी. आधीच तो असं त्याला थोडंसं हे झाल्याशिवाय तो कोणामध्ये मिक्स होत नाही. 2-3 दिवस त्याने तसंच केलं. तिथं मॅडम पण म्हणल्या तो कोणासोबत खेळत वगैरे नाही, पण आता तो खेळायला पण लागला आणि एकटा पण स्कूलमध्ये बसायला लागला.
ते एक बरं झालं. आणि असा मॅडम देतात अभ्यास घरी, मग मी कधी कधी त्याचा मूड असेल तर तेव्हाच घेते, त्याला असले फोर्स नाही करत की तू करच म्हणून. आणि झाला 3 वर्षाचा होत आला, म्हणजे 2.75चा आहे, अजून 2-2.5 महिन्यांनी आता त्याचा बर्थडे, मग 3 वर्षाचा होईल कंप्लीट. किती पटापटा मुलं मोठे होतात डोळ्याच्या समोर, म्हणजे कळत पण नाही आपल्या दररोजच्या धावपळीत त्याच्यात कधी लेकरं मोठे होते काही कळत नाही. राज तर 3 वर्षाचा झाला, शाळेत पण जायला लागला. डोळ्यासमोर आपल्या लेकरं अशीच मोठे होत राहतात, कळत पण नाही. तर चला, त्यांच्यासाठी पण त्यांचं पुढचं फ्युचर आहे, त्याच्यासाठी गरजेचं पण आहे. सुरुवातीचे 1-2 दिवस मला पण इतकं वाईट वाटलं राजला स्कूलमध्ये सोडताना, कारण असा कधी एकट्याला सोडलाच नाही, कोणी ना कोणी घरातलं प्रत्येक वेळेस बरोबर असायचं. मी नसले तर त्याची आजी, बाबा, डॅडा कोणी ना कोणी सारखे सोबत असायचे. सुरुवातीला मला पण 1-2 दिवस वाईट वाटलं. पहिल्या दिवशी मला पण लय रडायला आलं स्कूलला सोडल्यानंतरनं. पण जास्त अशी इमोशनल अटॅचमेंट काही गोष्टींमध्ये ठेवली सो तर ते त्याच्यासाठीच चांगलं नाही. जर तेवढीच तशीच अटॅचमेंट ठेवली असती तर तो एकटा बसलाच नसता कुठं. तर त्याची पण आता मानसिकता झाली की मला स्कूलमध्ये एकट्याला सोडून जातेत. गेले 8-10 दिवस गेले, चांगले 15 दिवस गेले, कारण 1 तारखेला त्यांचं स्कूल सुरू झालं होतं. 15 दिवस गेले, थोडंसं केलं त्यांनी, पण आता चांगली सवय लागली. तिथं जातो, खेळतो, वर्गात एकटा बसतो, सगळ्यांसोबत बसून डब्बा खातो. तसं त्याला खायला वगैरे मी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्येच सगळं शिकवलं होतं, स्वतःच्या हाताने खायचं वगैरे. त्यामुळं ते सगळं तिथं बसून करतो. आणि मग तसा तर तो नर्सरीलाच आहे, प्ले ग्रुपला, तिथं काय पोयम वगैरे डान्स हे तेच घेतात, तर त्या ॲक्टिव्हिटीमध्ये पण तो रमून जातो आणि छान हँडल करतात त्या मॅडम पण. त्यामुळं मी ती एक गोष्ट माझी बिनधास्त आहे की असं समजून घेतात त्यांनी एखादी गोष्ट त्याला पाहिजे कशी, त्या त्याच्या त्याच्या बाजूने घेतात मुलांच्या मेन म्हणजे. त्यामुळं झाली ती एक सवय. आणि तर हा आजचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर चला भेटूया उद्या अशाच एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.